nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. तुपकरांना शेतकरी आंदोलनातील गुन्ह्यात मिळालेले जामीन रद्द करून त्यांना अटकेत ठेवा, अशी मागणी पोलिसांनी केली आहे. रविकांत तुपकरांना पुन्हा जामीन मिळतो का, तुरुंगात जावं लागतं का, यावर आज न्यायालयामध्ये फैसला होणार आहे. त्याआधी रविकांत तुपकर यांच्या प्रमुख उपस्थितीत गर्दे हॉल, बुलढाणा येथे निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी तुपकरांनी शेतकरी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांच्या भावना समजून घेऊन कार्यकर्त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत प्रचाराला लागण्याचे आवाहन केले. निकाल जर विरोधात आला तर मी तुरुंगातून निवडणूक लढणार असल्याची प्रतिक्रिया रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
आम्ही लोकसभा निवडणूक लढवायची घोषणा केली, अनेक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जो पाठिंबा गावागावातनं आणि शहरातनं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो आहे, त्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला वर्षभर तुरुंगात ठेवण्याचा या लोकांचा डाव आहे आणि मी मला तुरुंगात ठेवलं तर ही शेतकऱ्याची लढाई किंवा कष्टकऱ्याची, वंचितांची लढाई थांबेल असं त्यांना वाटतं, हा त्यांचा गोड गैरसमज आहे. मी जरी तुरुंगात राहिलो तर माझ्याबरोबर काम करणारे सगळे माझे मावळे आणि माझे सगळे सहकारी गावागावात ताकदीनं प्रचार करतील आणि तुरुंगातून आम्ही निवडणुकीचा लोकसभेचा अर्ज भरू असं आमचं ठरलं आजच्या मेळाव्यामध्ये. या सगळ्या माझ्या समर्थकांशी मला बोलायचं होतं, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं होतं. मी त्यांची मतं जाणून घेतली आणि माझी मतं मी त्यांच्यासमोर व्यक्त केली. मी जर तुरुंगात गेलो तर मला त्यांच्याशी बोलायला वेळ मिळणार नाही. ज्या काही सूचना किंवा एकमेकांचं शेअरिंग त्या ठिकाणी आम्हाला करायचं होतं त्यासाठी हा मेळावा होता आणि आज या मेळाव्यामध्ये सगळ्या लोकांनी निर्धार केलेला आहे. प्रचंड मोठ्या संख्येने या मेळाव्याला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आणि याच्यामध्ये निर्धार व्यक्त केला की काही झालं तरी आम्ही आता ताकदीनं लढणार आहे. स्वतंत्रपणानं या निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी आमची पूर्णपणे सुरू केलेली आहे. आम्ही शंभर टक्के तुरुंगातून लोकसभा निवडणूक लढवायचा अर्ज भरू मी आधीच सांगितलं आणि तुरुंगातून निवडणूक लढू असं मी म्हटलं की अशा कारवाया करून रविकांत तुपकर थांबेल, अशा कारवाया करून रविकांत तुपकर थांबेल, तुरुंगात टाकून रविकांत तुपकर थांबेल, या कारवायांना मी घाबरणारा माणूस नाही. मी मैदानातला लढणारा सैनिक आहे, त्यामुळे मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहणार.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.